हिरव्या पालेभाज्या म्हटलं की भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व, आणि आता सध्या बाजारात खूप साऱ्या हिरव्या भाज्या आलेल्या आहेत. तसंच मी आज इथं मेथीची भाजी घेतली आणि मेथीच्या भाजीची कच्च्या भाजीपासून रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. कसं कच्च्या भाज्या खाल्ल्या की भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व आपल्याला मिळतात, शिजलेल्या भाज्यातून थोडे तरी जातात. आणि मुलं कच्च्या भाज्या खात नाहीत आणि त्यातल्या त्यात आपल्यालाही कच्च्या भाज्या खायला तेवढंसं तेवढं नकोसं वाटतं, म्हणून आज मी कच्च्या भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आज पाहूया. नमस्कार मंडळी, Aamhi Laturkar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेथीचा घोळणा. हे तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकतात आणि असं नुसतं पण तोंडी लावू शकतात. बाजारात भरपूर मेथी आलेली आहे. हे काही मेथी मी तोडून स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता हिला कट करून घेऊत आपण आणि तुम्हाला दाखवते कसं करायचं. हे मी मेथी बारीक बारीक चिरून घेतली. आता मी या बाउलमध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये मी तीन चमचे शेंगदाणा चटणी घालते, तीन ला चार चमचे, आणि चवीपुरतं मीठ आणि कच्चं तेल. याला हाताने असं मॅश करून घ्यायचंय, कारण चमच्याने व्यवस्थित होणार नाही. हे पहा, मी चांगलं ह्याला मॅश करून घेतलेलं आहे. ह्याला असं एवढं चांगलं मॅश केलं तरच हे चवीला छान लागतं. हे पोळीसोबत भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि नुसतं तोंडी लावून पण खाऊ शकता कोशिंबीर सारखं, कारण नुसती मेथी खायला कडसर लागते, पण हे खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आम्ही याला मेथीचा घोळाना म्हणतो, तुम्ही काय कर काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.